माननीय अध्यक्ष महोदय, काल पुणे शहरात घडलेल्या एका गंभीर आणि धक्कादायक गोष्टीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो.
देणार आहे ना. आधी आहे. अरे आधी ही चार नावं आहेत ती देतोय ना.
आज काल महापालिकेतील मेट्रो स्थानकावर आंदोलन करायला शरदचंद्र पवार गटातील काही कार्यकर्ते व पदाधिकारी गेले होते आणि त्या आंदोलनाच्या नावाखाली त्यांनी काल हैदोस घातला.
चार नावं जी आहेत ती पहिली द्यायला सांगितली आहेत.
मेट्रो दोन ते अडीच तास बंद केली आणि त्याहून गंभीर प्रकार म्हणजे पुणे पोलीस आयुक्त यांच्या अंगावर पेट्रोल टाकलं, महिला पोलीस अधिकाऱ्याला मारहाण केली आणि हैदोस घातला.
आता ही होऊ द्या ना.
पुणे पोलीस आयुक्त आयुक्त अतिशय कर्तव्यदक्ष संदीप सिंह गिल यांचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला आणि काल अतिशय निंदनीय प्रकार पुणे मेट्रो स्थानकावर घातला. अडीच तास ते मेट्रो बंद केली आणि पोलीस आयुक्त गिल साहेबांचा गळा दाबण्याचा प्रयत्न त्या.